हॅलो फ्रेंड्स, तर फायनली आम्ही पुण्यात पोहोचल्यानंतर सामान शिफ्टिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी आहे जे म्हणतात की ही नाटकी आहे म्हणून हिला नवऱ्याने सोडलेला आहे. तर ठीक आहे, मी तर माझ्या नवऱ्याला सोडलेला आहे. ज्यांना लग्न करायचं असेल ते बिंदास त्याच्यासोबत करू शकतात. लोक एवढे बेशरम झालेले असतात ना, काही घेणं देणं नसते. हजार वेळा सांगितलेलं आहे, मी तमाशा करू द्या, मी नाटक करू द्या, तुम्ही बघू नका. हात जोडून रिक्वेस्ट करते की तुम्ही बघू नका. माझा त्रास काय आहे, माझा प्रॉब्लेम काय आहे ते मला माहिती आहे. तुम्ही जर मला मदत करू शकत नाही किंवा तुम्ही माझं ओझं कसं आहे, हे माझं दुःख आहे, हे जे ओझं आहे ना, हे श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. तर चला फायनली आज तुम्हाला माझा फ्लॅट दाखवते, परंतु हा व्हिडिओ त्या बाईसाठी आहे, संविता जाधव ज्यांचं नाव आहे. तर मला त्यांना सांगायचं आहे, हो बाई, मी वाईट आहे, माझा नवरा लय चांगला आहे, तुला तो एवढाच आवडत असेल तर तू बिनधास्तपणे त्याच्यासोबत लग्न करू शकते, कारण तो कसा आहे कसा नाही हे माझ्यापेक्षा तुला जास्त माहिती आहे. तर हे मी आज बोलणार नव्हती, परंतु माझ्यासोबत काय घडलं काय नाही हे मी माझ्या चॅनलवर नेहमी शेअर करत असते. माझा फायदा नवऱ्याने उचलला, भावानी, भावजाईने, सगळ्यांनी उचलला आणि भांडणं होऊ नये, माझं जर कमी जास्त झालं तर माझ्या मुलांमागे कोणी नाही, म्हणून मी माझं स्वतःचं हक्काचं घर गाव सोडून इथे आलेली आहे. तर त्याच्यातही ती बाई म्हणते की ही बाई नाटकं करते.
हे बघा, आमची शिफ्टिंग सुरू आहे आणि आमचं एवढ्या म्हणजे फर्स्ट सेकंड फ्लोअर नाही आहे, आम्ही third floor, fourth floor, fourth fifth फ्लोअरवर राहतो.
आई
अरे अरे अरे,
यार,
चड्डी नाही घालेला आहे हा.
आई हाय आमचा फ्लॅट.
हे बघा, हा आहे आमचा फ्लॅट.
आई अरे चड्डी घालून
हे बघा, इथं किती किती मस्त मस्त शोकेस आहे.
थांब ना, थांब ना, थांब ना, आता कपडे कुपडे वर आहेत काय?
बघा, हा स्नेक, लेडी बग आणि किती सारा आहे. हा बिग स्पायडरमॅन, हे पण स्पायडरमॅन, हा घोडा, हे काय आहे सांग बरं, खेकडा. Mummy YouTuber.
Hello friends, तर माहीत आहे का सामान वगैरे लावलेलं आहे. मी तर एकटी असते ना तर तुम्हाला सांगते इमानदारीनं अशी चक्कर येऊन पडली असती मी, परंतु मावशीची मुलं माझी इथंच राहतात ना, मग त्यांना मी कालच माझ्या आईने वगैरे सांगून ठेवलं होतं आम्ही येणार आहो म्हणून. तर त्यांनी ते इथं आले होते, माझा भाऊ, त्याचे मित्र वगैरे, आणि त्यांनी सामान वगैरे सर्व मला वर चढवून दिलं. आणि आम्ही जो फ्लॅट घेतलेला आहे तर तिथल्या किचनचं काम सुरू आहे, तर त्याच्यामुळं आज मी तसं पण खूप थकलेली आहे, सामान मी लावणारच नव्हती. तर आता खालून पाणी आणलेलं आहे, भाऊ गेलेला आहे पार्सल आणण्यासाठी, तो पार्सल आणून देणार आणि नंतर आम्ही जेवण करणार.
खूप कालपासून लय थकलो बाबा, आम्ही लय थकलो. आई तर एवढी थकलेली आहे, आईचं डोकं दुखत आहे. आता आईला गोळी वगैरे जेवण वगैरे देते, मग झोपतो. आणि माझी पण तब्येत खराब आहे, बघू शकता. चला फ्रेंड्स, तर आता आम्ही ना इथं पसारा सर्व पुण्यामध्ये आणून टाकलेला आहे, बघू शकता. आणि आणून टाकल्यानंतर आता पार्सल बोलावलं, जेवण वगैरे केलेलं आहे आणि काही सामान लावलेलं नाही आहे, बघू शकता. सर्व तसंच्या तसंच पडलेलं आहे. हे आमचा कूलर इथंच ठेव ना बेटा, इथंच चालू आहे ना, ठेव याच्यात. आणि अक्षरशः भरपूर मुलांना झोपा येते. झोप येते ना स्वरा? रात्रभर लय मुलांचे हाल झाले, टेम्पोमध्ये लय हाल झाले, म्हणजे सर्वांचेच हाल झाले, कारण शिफ्टिंगमध्ये हाल भरपूर होतात. आई बिचारी स्वराजला घेऊन रात्रभर समोर होती, स्वराला घेऊन मी मागं होती. आता एवढ्या झोपा येत आहे. आणि विशेष म्हणजे या रूमचं तिकडं किचनचं कामही चालू चालू आहे फ्लॅटमधलं, त्याच्यामुळं जा झोप. हो बेटा, हो बेटा, 2 मिनटं. तर त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता, आम्ही फक्त आता हे सामान असंच ठेवून दिलेलं आहे, काही कोणताही पसारा लावलेला नाही आहे. आता मी करतो आराम आणि नंतर शांततेनं पसारा लावणार आहे. ओके, तर लवकरच भेटू. आता प्रमोशनचा व्हिडिओ असल्यामुळे अर्जंटमध्ये मला हा ब्लॉग टाकावा लागला. ओके, तर चला खिडकी लावून घेते, ब्लॉगचा व्हिडिओ नंतर येणार. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आराम वगैरे केला, झोपली होती लय, कालपासून जागरण होत होतं.
काय थकवा येत आहे बा.
आईले
थकवा आला सगळा.
आता आणलेला आहे पार्सल, मेथीचा पराठा, दही. हे बघा, इले तर एवढी झोप खात आहे असं वाटते 12 महिन्यापासून झोपलीच नाही. ताल पाय यायची, इकडे पाय फेस दाखवतोय. झाली काय झोप? हे बघा, अजून आमचा पसारा लावायचाच आहे, सगळा तसाच पडलेला आहे. आलूचा पराठा जेवते आता. नाटक करणे एवढं जर सोपं असेल तर मला असं वाटते प्रत्येक स्त्रियांनी नाटक करा. ठीक आहे, आमचं नाटक आम्हाला लखलाभ, तुम्ही कोणीही टेन्शन घेऊ नका. नाटक करण्यासाठीच आम्ही एवढ्या दूर पुण्याला आलो, नाटक करण्यासाठी आम्ही एवढा मोठा फ्लॅट घेतला, नाटक करण्यासाठीच आम्ही हा पसारा अस्ताव्यस्त केला, नाटक करण्यासाठीच आम्ही लग्न केलं आणि नाटक करण्यासाठीच आम्ही मुलं पण जन्माला घातली. ठीक आहे, तुम्ही जर नाटक करत नाही ना तर तुम्ही चांगले चांगले व्हिडिओ टाका, जेणेकरून समाजाला काहीतरी तुम्ही ज्ञानाच्या गोष्टी शिकवाल, असं माझं म्हणणं आहे. तर तुम्हाला कसं वाटत आहे ते नक्की सांगा. आणि ज्यांना नाटक वाटते ना ते स्वतः त्यांच्या आयुष्यात नाटक करत असतात, दुहेरी जीवन ते जगत असतात. घरी त्यांना त्रास असतो, प्रचंड त्रास असतो, मग तो राग ते काय करतात तर आमच्यासारख्यांच्या व्हिडिओ खाली येऊन त्या स्त्रिया तो राग व्यक्त करतात. कारण त्या जर घरी बसल्या तर त्यांना पडतात फटके, मग फटके खायचे नाही आहेत, पण आपला राग कुठंतरी व्यक्त करायचा आहे. म्हणून ह्या ज्या फर्स्टेज ज्या स्त्रिया असतात ना, ज्यांना घरात भरपूर त्रास असतो, त्या स्त्रिया अशा बोलतात. कारण ज्यांना त्रास असतो ना त्या अशा बोलूच शकत नाही. सो असो, तर आज हा एवढा पसारा लावलेला होता, कपडे वगैरे जे लावायचे होते कपडे वगैरे थोडा थोडा पसारा लावत आहे. आणि ज्यांच्या नजरेत हे नाटक आहे तर हे नाटक आता थोडं थोडं मी सुरुवात केलेली आहे. बाकी इथं म्हणजे आमच्या इथं रूमचं काम सुरू होतं, म्हणजे टाकी वगैरे बसवणं, पाण्याची ते काम वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे थोडासा पसारा लावलेला आहे. आणि पसारा लावल्यानंतर आई आलेली होती, तर आईने मस्तपैकी फोडणीची खिचडी लावण्याचा बेत केलेला आहे. आम्ही आल्या आल्या पहिलं म्हणजे किचनचं थोडंसं सामान, शेगडी, सिलेंडर वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि नंतर मी म्हणजे ब्लॉग थोडं थोडा शूट करत आहे. त्याच्यातही काही लोकांचा प्रॉब्लेम, रोज म्हणते फ्लॅट दाखवते आणि दाखवत नाही, दाखवत नाही. अरे बाबा, इथं आम्हाला वेळच नाही आणि तुम्हाला कधी काय दाखवायचं तो मोठा एक प्रश्न आहे. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं, खालून पाणी वगैरे आणलं. बस मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जर मला म्हणजे चांगलं बोलू शकत नाही तर वाईट पण बोलू नका, आणि तुम्ही जर वाईट बोलत असाल तर मला पर्सनली तुम्ही कॉल करा, म्हणजे मी तुम्हाला माझ्या आयुष्याची संपूर्ण कहाणी सांगते. बाकी तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा. तर असं आहे, थोडं थोडं पसारा लावणं चालू आहे. तर सविता जाधव या ताईची कसं आहे, काही लोकांना उत्तर देणं खूप गरजेचं असते. तर या ताईचं असं म्हणणं आहे की इथं कमेंट लावत आहे मी की बाबा अशीच नाटकी आहे म्हणूनच तुला नवऱ्याने सोडलं. तर हो ताई, thank you so much. मी जर नाटक करत आहे, तुम्हाला जर माहीत आहे मी नाटक करत आहे, ओके, तर तो तुम्ही त्या नाटकाचा भाग कशाला बनता, कशाला बनता त्या नाटकाचा भाग तुम्ही, आणि कशाला तुम्ही व्हिडिओ बघता? डायरेक्ट स्किप करायचा. कारण कसं आहे, व्हिडिओ टाकणं हे जसं माझं काम आहे, तर व्हिडिओ पाहणं, त्याला लाईक करणं, त्याला कमेंट करणं हे तुमचं काम आहे, बरोबर ना? मी नाटक करू द्या, मी तमाशा करू द्या, जे काही करते ते माझ्या फॅमिलीचा करते, माझा करते. मी तुम्हाला हळदी कुंकू पत्रिका अक्षत द्यायला येते का की सविता जाधव ताई मी आहे ना आता नाटक करत आहे, तर प्लीज तुम्ही याल का आणि व्हिडिओ बघून एक कमेंट टाकसान का? कशाला तुमचा वेळ वाया गमावता? अरे आयुष्य हे खूप छोटं आहे आणि तिच्यातही तुम्ही दुसऱ्याला बघण्यात, त्याला वाईट बोलण्यात गमावत असेल ना, तर तुमच्या जीवनाला काहीच अर्थ नाही आहे. ठीक आहे, मी नवऱ्याला सोडणार किंवा मला नवऱ्याला सोडला तो आमचा प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला एवढी माझा नवरा चांगला दिसत असेल आणि खूप आवडत असेल तर मी त्याला सोडून दिलेला आहे. तुम्ही बिनधास्त त्याला नवरा करू शकता, काहीच माझं म्हणणं नाही आहे. मी स्वतः तुम्हाला तुमचा दोघांचं लग्न लावायला येईन. कसं त्याला पण आता बायकोची गरज आहे आणि तुला असं वाटतं की तो खूप सुंदर आहे, जर तो दोन मुलांना टाकून फिरतो, त्याच्या जबाबदाऱ्या सोडून फिरतो आणि असा पुरुष जर तुमच्या नजरेत चांगला असेल तर बिनधास्तपणे मला असं वाटते तुम्ही त्याला नवरा करू शकता. कारण ज्या स्त्रिया त्रास सहन करतात, सर्व काही सहन करतात, त्याच ह्या त्रास समजू शकतात. विनाकारच्या बावळट बाया हे ह्या त्रास समजू शकत नाही. मग म्हणसान की तुम्ही आम्हाला बोलता, तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय तुम्हाला समजत नाही. काही काही लोक बंद कर ते, काही काही लोक एवढे बेश्रम झालेले असतात ना, काही घेणं देणं नसते. हजार वेळा सांगितलेलं आहे, मी तमाशा करू द्या, मी नाटक करू द्या, तुम्ही बघू नका. हात जोडून रिक्वेस्ट करते की तुम्ही बघू नका. माझा त्रास काय आहे, माझा प्रॉब्लेम काय आहे ते मला माहिती आहे.
तुम्ही जर मला मदत करू शकत नाही किंवा तुम्ही माझं ओझं कसं आहे, हे माझं दुःख आहे, हे जे ओझं आहे ना, हे मलाच घेऊन फिरावं लागणार आहे. तुम्ही याच्यात ओझं हलकं करू शकत नाही आणि तुमच्यासारख्या लोकांच्या बोलण्यामुळे मला काही त्रास होत नाही. आधी त्रास होत होता मला, परंतु आता मी झाली बेश्रम. कारण जसे तुम्ही बेश्रम आहे, तुम्हाला कितीही बोललं तरी तुम्ही तोंड घालायला इथे येताच, तुम्ही तुमचं तोंड घालताच घाणीत, बरोबर? तुम्ही इथं घाण करायलाच येता. म्हणून अशा लोकांना निग्लेक्ट करते मी आणि निगेटिव्ह लोकांच्या कॉमेंट मी डायरेक्ट डिलीट करत असते. मला पॉझिटिव्ह लोक पाहिजे, पॉझिटिव्ह कॉमेंट पाहिजे. त्याच्यामुळे मी नाटक करू द्या, मी तमाशा करू द्या, माझा तमाशा आहे, माझं नाटक आहे, ते मी बघणार. तुम्ही त्याचे सहकलाकार बनू नका, तुम्ही त्याचे प्रेक्षक बनू नका. या यूट्यूब चॅनलवर कुकिंगचे चॅनल आहे, कीर्तनचे चॅनल आहे, भागवतचे चॅनल आहे, भरपूर चॅनल आहे जे तुम्ही बघा. तुमचा योग्य वेळ, तुमचा योग्य नेट तिथं द्या, तुमचा योग्य सल्ला तुम्ही तिथं द्या सविता जाधवताई, असं मला वाटते. ठीक आहे, तर आशा ठेवते या व्हिडिओचा कोणालाही राग आला नसेल, कारण जे निगेटिव्ह लोक आहे त्यांचं कसं बोलणं खूप आवश्यक असते त्यांना. हे फक्त मला बोलायला याला त्याला येतात. मला असं वाटते तुम्हाला जर माझ्या विषयी एवढा राग आहे, एवढा द्वेष आहे, तुम्हाला असं वाटते मी यूट्यूबवर दिसली नाही पाहिजे, तर एक काम करा, तुम्ही मला सर्वांनी मदत करा, मस्तपैकी माझ्या मुलांचं शिक्षण करा, मला खाया पियाला द्या, माझं घर चालवा. मी यूट्यूब बंद करते, मी माझं काम करते, व्हिडिओ टाकणं माझं काम आहे, माझं यूट्यूब चॅनल आहे आणि डेली रुटीन मी माझं दाखवते, तुमच्या घरचं येऊन तुमचं दाखवत नाही, कारण हे दाखवायलासुद्धा काळीज लागते, प्रत्येकाचं काळीज तेवढं मोठं नसते. काही काही बाया नवऱ्याचा मार खातात, काय काय करतात, तरी पण लोकायला सांगते आमचा नवरा लय चांगला आहे, बरोबर? कारण त्यांना तुम्ही ते जुन्या काळातल्या बाया आहे, मी जुन्या काळातली नाही आहे, मी सुद्धा अन्याय सहन करत नाही आणि माझ्या मुलांना पण शिकवणार आहे की कोणाचाही अन्याय सहन करायचा नाही. ज्या स्त्रिया स्वतःवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडतात त्या समाजाच्या नजरेत हे असतात, वाईट असतात किंवा चरित्रहीन असतात. आणि तुम्ही माझ्या चरित्राचं सर्टिफिकेट देणाऱ्या कोण? तुमच्या गावातली आहे का मी? तुमची गणगोत आहे का? तुमची नातेवाईक आहे का? तुमच्या घराला घर आहे का? किंवा आपण एका गल्लीत राहतो का? भावकी आहे का तुम्ही माझी? मी भावकीला सोडत नाही. माझे आणि त्याचे विचार पटत नाहीत, त्यांच्या मी दारात काय त्यांची थोबाड पण मी बघत नाही. त्याच्यामुळं व्यवस्थित राहा, नीट राहा, आमच्या नाटकाचा तमाशेचा भागीदार बनू नका. बस एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. ओके. आणि निगेटिव्ह लोकांना मी पुन्हा एकदा विनंती करते की तुम्ही चांगले चॅनल बघा, माझा चॅनल तुमच्यासाठी नाही आहे. ज्या माझ्या लेवलचे आहेत किंवा ज्यांच्या आयुष्यात दुःख आहे, शून्यातून जे विश्व निर्माण करत आहे तेच लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. बाकी टाइमपास करणाऱ्यांसाठी व्हिडिओ नाही आहे. 100ही लोकांना बघितला तर मी हे आहे, संतुष्ट आहे एकदम. ओके, चला मग.